Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नवीन आदेश लागू झालेले आहेत. त्यामध्ये मला सर्वप्रथम Solapur ग्रामीणच्या सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की आपल्या मदतीशिवाय आपल्याला हा लॉकडाऊन सक्सेसफुल करता येणार नाही. मुळात हा लॉकडाऊन कुणालाही त्रास देण्याच्या उद्देशाने किंवा जी काही बंधनं घातलेली आहेत ती कुणालाही त्रास देण्याच्या उद्देशाने केलेली नसून ती आपल्या सगळ्यांना कोविडपासून बचाव करण्यासाठी करण्यात आलेली आहेत. त्यामुळे सर्वांनी या निर्बंधांकडे सकारात्मक पद्धतीनं पाहावं आणि जोपर्यंत आपल्या जिल्ह्यातली संपूर्ण चाळीस लाखापेक्षा अधिक असलेली जनता ठरवत नाही की हो आम्ही सर्वजण यामध्ये प्रशासनाला सहकार्य करणार आहे, तोपर्यंत तो लॉकडाऊन शंभर टक्के यशस्वी करणं अशक्य आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या अलर्टनेसच्या माध्यमातून आणि अवेअरनेसच्या माध्यमातून हा लॉकडाऊन आपण सक्सेसफुल करूया. आणि आपल्या Solapurमध्ये गेल्या काही काळापर्यंत अत्यंत मर्यादित कोविड पॉझिटिव्हचा आकडा येत होता, पण गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये आपल्याला सलग त्यामध्ये वाढ झालेली दिसून येईल. काल हा आकडा पाचशे क्रॉस केलेला आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी ही अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये जी आपल्या सर्वांमध्ये शिथिलता आलेली आहे किंवा एक प्रकारची भीती याची निघून गेलेली आहे, तर आपण परत एकदा मी त्याला घाबरावं असं म्हणणार नाही, पण आपण काळजी घ्याय घ्यायला सुरुवात करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्याला तीनच गोष्टी फक्त पाळायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे आपल्याला मास्कचा वापर करायचा आहे, दुसरी गोष्ट आहे आपल्याला सोशल डिस्टन्सिंग पाळायचं आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरी आल्यानंतर किंवा चेहऱ्याला हात लावत असताना कुठलाही खाद्यपदार्थ खात किंवा पित असताना आपल्याला कंपल्सरी वीस सेकंद हँडवॉश करायचा आहे. या तीन गोष्टींचं जर आपण पालन केलं तर नक्की कोविडपासून आपण आपला आणि आपल्या कुटुंबाचा बचाव करू शकतो. आपल्या ज्या वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत की माझे कुटुंब माझी जबाबदारी, त्यानंतर मी जबाबदार, तर बेसिकली आपण प्रत्येकाने जर स्वतःची जबाबदारी घेतली तर ऑटोमॅटिकली आप आपल्याला इतर कुठल्याच गोष्टी करण्याची आवश्यकता भासणार नाही. गर्दीच्या ठिकाणी अनावश्यक पद्धतीनं जाणंसुद्धा आपण यासोबतच टाळलं पाहिजे आणि आपल्याला जी अवेअरनेस आपल्यापर्यंत आलेली आहे ती आपल्या कुटुंबियांपर्यंत, नातलगांपर्यंत नेऊन त्यांनीसुद्धा या गोष्टींचं पालन करावं यासाठी आपण सगळ्यांनी एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य केलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी खूप चांगल्या तुमच्या हेल्थची मी शुभकामना तुम्हाला देते. मी कामना करते की आपल्या जिल्ह्यामध्ये कोविडचा प्रसार होऊ नये, कोविडचा प्रादुर्भाव होऊ नये, पण हे सगळं होणं आपल्याच हातात आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याची योग्य ती काळजी घेऊया.